सर्वप्रथम RAJMATA JIJAU आणि आई सावित्री जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर स्वप्नील बोबडेंचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अतिशय चांगला कार्यक्रम त्यांना नेहमी गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्यानं आयोजित करत आहे आणि मला इथे बोलावलं म्हणून त्यांचे मी आभार मानतो. खरं तर दोन मिनिटापुरता आणि एका दिवसापुरता कार्यक्रम सावित्रीबाई फुलेंचा घ्यावा आणि जयंती चांगली करावी एवढं काही लहान व्यक्तिमत्व नाही आहे. जिजाऊन लेकीबा बाई वाचवल्या, जिथं मृत्यूचा तांडव होत होता तिथं जिजाऊन शिवबा घडवला आणि ज्या लेकीबाई तयार झाल्या त्या लेकीबाईला मजबूत करण्याचं काम जर या देशामध्ये कुणी केलं असेल तर त्याचं नाव सावित्रीबाई फुले आहे. निवड वाचून चालत नाही, निवड जिवंत होऊन चालत नाही, तर त्याच्या हाती लेखणी गेली पाहिजे, ती खऱ्या अर्थानं अधिक मजबूत झाली पाहिजे. इथून पन्नास साठ वर्ष अगोदर जर आम्ही व्यवस्था जर पाहिली तर कोणाचं मूल शाळेत जावं, कोणाचं नाही जावं, कोणाला शिक्षण भेटावं, कोणाला नाही भेटावं, याची खऱ्या अर्थानं स्पर्धा होती. अशा विचित्र अवस्थेमध्ये सावित्रीनं एक लेखणी हाती घ्यावं, जिथं प्रचंड विरोध होता, शिकण्याचा अधिकार बहुजनांना नाहीच आहे, त्याला शिकून मोठं व्हावं अशी काही व्यवस्थाच नाही आहे. त्या सगळ्या व्यवस्था MAHATMA JYOTIBA FULE आणि सावित्रीबाईंनी तोडल्या. निवड तोडल्याच नाही तर आम्ही पाहिलो तिथली धर्मव्यवस्था त्यावेळेस जे होती, तुम्ही जर मुलीला शिक्षण द्या तर तुम्ही धर्माविरोधात काम करता अशा प्रकारचं ठणकावलं जात होतं, निवड ठणकावलं जात होतं. तर आम्ही सांगतोय सेन्स दगड सुद्धा मारला जात होता. इथंच हा विषय संपला नाही तर स्वतःच्या घरातून सुद्धा सावित्रीला आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना काढलं गेलं, कारस्थान झाले. तुम्हाला जर मुलीचं शिक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला धर्मातून बाहेर काढलं जाईल अशा प्रकारची व्यवस्था. आणि मग अशा वेळेस आम्ही पाहतोय का इकडे धर्म आणि जात अशा भूमिका घेत असताना सुद्धा ही बंद पडलेली शाळा, घरात चालू असलेली शाळा कुठे सुरू करू असा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा मुसलमान जातीची फातिमा कामी येतं आणि पहिली शाळा फातिमाच्या घरी सुरू करतं. याला ताकद पाहिजे, दिलेरी पाहिजे, विचाराची सांगड पाहिजे. जाती धर्माच्या नावाखाली जी काही आम्ही पाहतोय, आमची बहुजनांची जे काही पिळवणूक होत होती, ताकद होतं, आम्ही पाहतो, शरीर होतं, सगळंच होतं. शिक्षणामध्ये बहुजन समाज व्यवस्थित मागं राहावं असं षडयंत्र जर कोणी तोडलं असेल तर त्याचं नाव सावित्री आहे. एवढा सोपा विषय नाही आहे. तलवार हाती घेऊन शिवबानं रक्तरंजित का आम्ही पाहतोय क्रांती करून जे रयतेचं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तेच रयतेचं राज्य स्वराज्यात आम्ही पाहतोय बदललं पाहिजे, सुराज्यामध्ये बदललं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांना लेखणी हाती घेतली आणि या देशाला एक घटना दिली. मित्र, हा काही लहानसा इतिहास आणि पंधरा मिनिटाच्या भाषणातला विषय. याच्या मागं काय काय कष्ट लागले असेल, काय काय यातना भोगावं लागल्या असेल सावित्री आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना, हे थोडं आपण लक्षात घेतलं पाहिजे. विचार डोक्यात घेणं महत्वाचं आहे. पुतळे आणि आम्ही पाहतो जयंत्या चांगल्या होऊन चालणार नाही, विचार आमच्या डोक्यात काय ते बघा. मला वाटतंय आमच्या स्वप्नील बोबडेला मुद्दा म्हणून सांगतोय का महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक लिहिलं आणि ते थोडं जर चाललं ना, त्यातला एक शब्द फार महत्वाचा आहे, कलम कसाई. कलम लिखने वाले भी कसाई हो सकते हैं, कलम से भी दंगल हो सकती है, कलम से भी आदमी जी सकता है. महात्मा ज्योतिबा फुलेने तेव्हा होणाऱ्या शेतकऱ्यावर होणारा अन्याय, शेतकऱ्यावर होणारी लूट, तिथल्या धर्मव्यवस्थेमध्ये मरणारा शेतकरी तुमच्या आमच्या समोर मांडला. धर्मोन्मादामध्ये आम्ही कसा मरतोय, आम्हाला कशा प्रकारचं दूर ठेवलं जातं, हा विचार सोडून आम्ही जेव्हा अविचाराकडे जातोय ते महत्व जपणं महत्वाचं आहे. जयंत्या करून चालणार नाही तर पुस्तक वाचावं लागल आणि वाचून आम्ही पाहतोय त्या ताकदीनं पावलं टाकावं लागल. आज व्यवस्था काय? आज व्यवस्था अशी आहे का त्यावेळेस बहुजनच्या मुलांना शाळेत जाण्याची परवा परवानगी नव्हती, त्याला शिक्षणाचा अधिकार नव्हता. आता अधिकार भेटला ना, पण पुन्हा व्यवस्था तशीच आहे. श्रीमंताच्या पोराचं शिक्षण वेगळं झालं आणि गरीबाच्या पोराचं शिक्षण वेगळं झालं.
जिसके पास पैसा है उसका एज्युकेशन जपान में हो रहा है आणि ज्याच्याजवळ पैसे नाही त्याचं पोट्ट जिल्हा परिषद मध्ये मरून राहिलं आहे. सत्तर वर्षामध्ये सत्ता बदलल्या, सगळं झालं, पण व्यवस्था मात्र तशा तशीच आहे. धर्म आणि जातीचे झेंडे आमच्या हाती दिले आणि हक्काची लढाई मात्र तशा तशीच ठेवली आहे. तुम्हाला आम्हाला जाती धर्माच्या नावावर भांडवायचं आणि म्हणून आम्ही पाहतोय तिथं भांडून आम्हाला मारण्याची व्यवस्था करायची, कत्तल करायची, ही राजकीय व्यवस्था इथं निर्माण झाली. हक्काची लढाई जणू काही संपली. शेतकऱ्याच्या आसूडमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेनं लिहिलं कलम कसाई. काय कलम कसाई आहे? मी थोडा आश्चर्य केलं, मी जेव्हा पहिल्यांदा आसूड यात्रा काढली महात्मा ज्योतिबा फुलेच्या नावावर, या राज्यातला पहिला राजकारणी असा का ज्योतिबाच्या शेतकरी आसूड या नावावरचा पहिलं संघर्ष यात्रा काढणारा बच्चू कडू होता आणि सीएम टू पीएम पर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. मोदीजींच्या गावात जाऊन ललकारलो आम्ही, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार घेऊन ललकारलो. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकरी आसूडमध्ये काय लिहिलं ते वाचलं पाहिजे. कलम कसाई कसा होऊ शकतं? तलवारीनं माणसं कापलं जातं, बोकडं कापलं जातं, त्याला आम्ही कसाई म्हणतोय. पण विचारानं खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुलेनं वापरलेला शब्द हा एकदा पुन्हा वाचून पहा. काय झालं आम्ही पाहतो, तुरीचे भाव तेरा हजार रुपये होते, सात हजारावर कोण आले? सोयाबीनचे भाव किमान बारा हजार राहिले पाहिजे, ते चार हजाराला सोयाबीन का विकायला लागलं? कापूस आम्हाला सात हजारात परवडत नाही तरी विकाव का लागतं? हे महात्मा ज्योतिबा फुलेनं शेतकरी आसूड या पुस्तकामध्ये व्यवस्थित लिखाण केलं, ते वाचलं पाहिजे. नारे घेऊन थोडं चालतं, विचार डोक्यात घ्यावं लागतं आणि संघर्ष उभा करावा लागतं, तेव्हा त्या विचाराला खऱ्या अर्थानं उजळणी भेटत असते. आम्ही राजकारणी लोक तुम्हाला जातीपाती धर्माच्या नावानं भडकत असेल, कभी मुसलमान खतरे में, कभी हिंदू खतरे में बोलत असाल, पण मित्र व्यवस्था अशी आहे तर इथं खतऱ्यात खऱ्या अर्थानं शेतकरी आणि कष्टकरी कामकरी मजूर आलेला आहे. आता गेला खतरा निवडणूक झाल्याबरोबर. बटेंगे तो कटेंगे, अभी बटेंगे तो किस हिंदू किसान कटेंगे. त्या नाऱ्यात दुरुस्ती करणे महत्वाचे. उधर से फतवा और उधर से धर्म की राजनीती. या व्यवस्थेमध्ये मर्द कोण?
श्रीमंत माणसं मरत नाही, कष्ट करणारा गरीब मजूर तो मरतो या व्यवस्थेत. आम्ही हे प्रश्न विचारत नाही सत्तेवाल्यांना का माझ्या मुलाला अजूनही चांगलं दर्जेदार शिक्षण का भेटत नाही. साध्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा तिथं पाहून पाहून डॉक्टर सापडत नाही, मग धोरणामध्ये बदल का होत नाही? आणि तेच महात्मा ज्योतिबा फुलेंना सांगितलं. कलम कसाई काय लिहिलं केंद्र सरकारनं? काय केलं केंद्र सरकारनं? दोन शब्द लिहिले आणि सोयाबीनचं तेल आयात केलं. पाच मिनिटाचा निर्णय आहे. जिथं साडेतीन लाख शेतकरी मेला तो कोणत्या जातीचा होता, कोणत्या धर्माचा होता तो शोधत बसा तुम्ही, पण तो शेतकरी होता हे लक्षात ठेवा. कित्येक असंख्य महिला आमच्या विधवा झाल्या, आमच्या भगिनी विधवा झाल्या, त्याच्यावर दंगल का नाही होत? जाती धर्माच्या नावावर दंगल होतं या देशामध्ये. साडेतीन शेतकऱ्यांच्या महिला विधवा झाल्या तेव्हा एकही माणूस सुद्धा रस्त्यावर येऊ शकत नाही, कारण राजकीय व्यवस्थेनं तुमच्या आमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकला. हक्काची लढाई व्यवस्थित मागं पाडली. आज सोयाबीनचं तेल जर आयात केलं नसतं तर सोयाबीनचे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहिले असते. ज्योतिबांच्या कार्यक्रमात आणि सावित्रीबाईच्या कार्यक्रमात जर हे विषय मांडले नाही तर हा आसूड मला वाटते अधुरा राहिल्याशिवाय राहणार. प्रश्न राजकारणी नाही आहे, ही खरी वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडतोय. याच्यात एक शब्द जरी खोटा असेल तर बच्चू कडू लागन ते भोगायला तयार आहे, पण मागं हटणार नाही. पाच सात हजार रुपये क्विंटलची शिफारस केली सोयाबीनची, कापसाची नऊ हजार रुपये क्विंटलची शिफारस केली राज्य सरकारनं. पंधरा टक्के नफा धरून भाव भेटला पाहिजे. मी म्हणत नाही, शेतकरी आसूड वाचा, महात्मा फुलेंना समजून घ्या. त्यावेळेस जर ती शाळा निघाली नसती तर त्या आठ त्या शाळेतले आठ पोरं एकही माळी समाजाचा नव्हता, मराठ्याचे दोन होते, बामणांचे दोन होते, धनगरांचा एक होता. जातीपुरती व्यवस्था महात्मा ज्योतिबा फुलेनं केली नव्हती तर हे जणू काही व्यवस्थाच बदलली पाहिजे. ज्योतिबा महा सावित्रीबाईला म्हणायचे, अरे सावित्री किती अपमान सहन करशील, रोज अंगावर शेण मारलं जातं आणि तरी तू शाळेत शिकवायला जात, कशाला अपमान सहन करतोय? आता तर शिवी सहन करत नाही, खुर्ची दिली नाही तर कार्यक्रमातून उठून जायची अवस्था आहे. सावित्रीच्या अंगावर शेण पडलं, पण सावित्रीनं काम थांबवलं नाही. उलट ज्योतिबांना सांगितलं का ज्योतिबा या शेणाचं सुद्धा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, अशी म्हणणारी सावित्री आमच्या डोक्यात ठेवली पाहिजे.
ती शिक्षणाची खऱ्या अर्थानं धार आमच्या बहुजनांच्या घरापर्यंत नेण्याचं जे काही कष्ट उपसलंय त्याला आमचा मानाचा मुजरा आहे. आणि मग अशा या व्यवस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला व्यवस्थित या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढण्याचा जो प्रयत्न होतोय, हक्काची लढाई सोडून धर्म आणि जातीच्या लढाईमध्ये राजकारण सोपं करण्याची जी व्यवस्था आहे ते तोडण्याचं फार महत्वाचं काम आहे. आज जे बारा हजार रुपये म्हणजे किमान, मी म्हणत नाही, राज्य कृषी मूल्य आयोग याच राज्यानं स्थापित केलं आणि याच राज्य कृषी मूल्य आयोगानं सात हजार रुपये भावाच्या सोयाबीनची शिफारस केली. सात हजार म्हणजे पंधरा टक्के नफा. पंधरा टक्के नफा जर सोयाबीनवर भेटायचा असेल तर सात हजार भेटले पाहिजे. पण केंद्रानं नाव भाव जाहीर केले पाच हजार. कुठे गेला नफा? कुठे गेली लढाई? ही लढाई संपलेली आहे. शेतकरीच ठेवलेला नाही, कारण तुमच्या आमच्या हातात जाती आणि धर्माचा झेंडा दिलेला आहे. आता शेतकरी माळी झाला, शेतकरी तेली झाला, शेतकरी पाटील झाला, शेतकरी हिंदू झाला, शेतकरी मुसलमान झाला, शेतकरी बौद्ध झाला आणि मुळात शेतकरी संपून टाकलेला राजकारणी लोकांनी. आणि म्हणून आम्ही पाहतोय का निवड कार्यक्रम घेऊन चालणार नाही. स्वप्नीलला मुद्दा म्हणून विनंती करल का शेतकऱ्याचं आसूड हे पुस्तक सगळ्या विद्यार्थ्यांकडे गेला पाहिजे. त्याचा काय खर्च असेल त्याचा पन्नास टक्के खर्च बच्चू कडू उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि निव्वळ पुस्तक देऊन चालणार नाही, तर सावित्रीबाई किंवा MAHATMA JYOTIBA FULE जयंतीच्या दिवशी परीक्षा त्या पुस्तकावर प्रश्न उत्तराची घेतली पाहिजे. पोरीनं वाचलं पाहिजे आणि त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे. अशी अवस्था केली तर मग डोक्यात ज्योतिबा जाईल. ज्या ज्योतिबांनी पहिली शिवजयंती सुरू केली, हे नातं किती मजबूत आहे. अरे ज्याने स्वराज्य निर्माण केलं, ज्याच्या खानदानातले तीन संभाजी मरण पावले, जिजाऊचा भाऊ संभाजी शहीद झाला, जिजाऊचा देर संभाजी मारला गेला आणि जिजाऊचा पुत्र आम्ही पाहतोय संभाजी मारला गेला आणि जिजाऊचा नातू सुद्धा संभाजी शेवटचा मारला गेला, तरी संभाजीचं नाव सोडलं नाही. ते शिवजयंती मात्र शोधून कोणाला काढावं लागले असेल, सुरू कोणाला करावं लागले असेल तर ते ज्योतिबाला सुरू करावं लागलं. मित्र, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसार खऱ्या अर्थानं ही हक्काची लढाई सुरू करता आली पाहिजे अशा आपल्याकडून अपेक्षा करतोय. जगामध्ये जर टिकायचं असेल तर पैशापेक्षा शिक्षण अतिउत्तम होणं महत्वाचं आहे.
आणि आम्ही पाहतो ते उत्तम शिक्षण भेटण्यासाठी जो लढा सुरू केला होता सावित्री आईनं, त्यांना मी नतमस्तक होतो. आणि जिजाऊ जयंती आणि सावित्री जयंती हे एकाच महिन्यात येतं आणि म्हणून हे दोनही जयंत्या अधिक कशा चांगल्या करता येईल, विचाराची लढाई खऱ्या अर्थानं मजबूत कशी करता येईल, आखिर डोक्यात विचार काय ते महत्वाचा आहे. आणि तो विचार मजबूतीचा जो महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार आहे, जो छत्रपती शिवरायांचा विचार आहे, बाबासाहेबांचा विचार आहे, तो डोक्यात घेऊन आम्हाला समोर जावं लागेल. स्वप्नीलनं आणि त्याच्या सवंगड्यानं जे काही मेहनत केली त्यांचाही मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.